आज गावाच्या मैदानात आपण लारा उतरवलेला आहे आणि आपली शर्यत पण जमली तोंडऱ्यावाल्यांबरोबर.
हां, जमले का? किती गोंड्यानो कसे असणार आहे काय?
राजा नाही, राजा थोडासा पायाला दुखापत असल्यामुळे राजा नाही आलेला.
राजा तरी कधी दिसेल आपल्याला?
राजा अजून 1-1.5 महिना दिसेल.
आणि राजा आणि बकासूर आपल्या कर्जतमध्येच पळालेला म्हणजे शेलूच्या पाठीमध्ये.
हो हो, शैलेजा पाटीला.
काय कसं पहिलं झालं होतं बकासूरच्या बरोबर? आता तुम्हाला हा नाद कधीपासून आहे? म्हणजे किती वर्ष झाली असते आता बरोबर?
नाद मला तसा लहानपणापासून आहे, पण मी आहे क्षेत्र स्वतःचे बैल 21 वर्ष आली हे करतो किल्ला.
मंडळी, सोनू शेठ भोपुतराव यांच्या नावाने लारा बैल पाळणार आहे. तर समोर या दादांशी थोडक्यात आपण नियोजनाच्या बद्दल विचारूया आणि बघूया. तर चला बघूया दादांशी विचारून थोडक्यात. मित्रांनो, पाहू शकता आपल्यासमोर आहे सोनू शेठ भोपुतराव आणि एक प्रसिद्ध असा घाटावर घाट गाजवणारा लारा बैल. आणि दादा, कसं काय आजचं नियोजन?
आज गावाच्या मैदानात आपण लारा उतरवलेला आहे आणि आपली शर्यत पण जमली तोंडऱ्यावाल्यांबरोबर.
हां, जमले का? किती गोंड्यानो कसे असणार आहे काय?
ते आता व्हॉट्सअपला त्यांचं एक गोंड्यावर नाव होतं, एक गोंड्या, 5 बालद्या, एक बोकड, तेवढे जमले.
हां,
आता पुढे आल्याच्या नंतर, इथे समोर आल्याच्या नंतर आमची शर्यत वाढणार आहे, रक्कम वाढणार आहे.
आणि आज किती बैल आणलेत तरी पण?
आज आपल्याकडं आपल्या नावाने एक स्वतःचा म्हटलं तर एक लारा आलेला आहे, आपला लारा उतरलाय.
लारा
बाकी आपल्या नियोजनामध्ये आज 6 बैल आहेत.
कोणते कोणते आहेत ती?
आज आपल्याकडे इथे लारा आहे, सरपंच आहे, सुंदर आहे, अंजीर आहे, दबंग आहे.
लाराचं नियोजन कसं झालं खाली उतरवायचं म्हणजे?
लाराचं नियोजन आमचं एक 2-3 महिन्यापूर्वीच झालेलं चाललं होतं आमचं, राजा असताना बिनजोडला पहिल्यांदा आलाय.
बिनजोडला उतरवायचं. पहिल्यांदा बिनजोडला आला सर, काय अपेक्षा असणार आहे लाराकांना?
तर बघूया ना आता काय शर्यत झाल्याच्या नंतर अपेक्षा पळायला पाहिजे 100%, गुलाल झालाच पाहिजे.
आणि राजा आज आला नाही का?
राजा नाही, राजा थोडासा पायाला दुखापत असल्यामुळे राजा नाही आलेला.
राजा तरी कधी दिसेल आपल्याला?
राजा अजून 1-1.5 महिना दिसेल.
आणि राजा आणि बकासूर आपल्या कर्जतमध्येच पळालेला म्हणजे शेलूच्या पाठीमध्ये.
हो हो, शैलेजा पाटीला.
काय कसं पहिलं झालं होतं बकासूरच्या बरोबर?
काय नाही, बकासूर पण एक इथे सचिन शेठ घरात विश्वनाथ बोराडे यांच्या नियोजनामध्ये पळतो, यांच्या नावाने पळतो. तर ते आपले दोस्ती संबंध असल्यामुळे आमच्या गावच्या नावाने पळतो तो, त्यामुळे ते आमची घरची गाडी म्हणून एक नियोजन झालं होतं आमचं त्या टायमाला.
किती वर्ष राजा पळता आपल्याकडे?
राजाला आपल्याकडे आता एक 8 वर्ष आली.
हा, खरेदी कुठून आली ती?
खरेदी पेठ नाका कराडवरून झाली.
आता तुम्हाला हा नाद कधीपासून आहे? म्हणजे किती वर्ष झाली असते आता बरं?
नाद मला तसा लहानपणापासून आहे, पण मी आहे क्षेत्र स्वतःचे बैल 21 वर्ष आली हे करतो किल्ला.
हा हा का? पहिले आपल्या घरात कोणला नाद होता?
नाद आमच्या आजोबांना होता, वडिलांना पण थोडा, पण वडिलांना कमी केलता, पण आजोबांपासून आमचा नाद आहे. आजोबांचे बैल होते शर्यतीच्या.
आणि आपला पहिला बैल कोणता स्टार्टिंगचा? राज
पहिला माझा बावल्या बैल आहे, अजून बैल आहे, त्या बैला 18 वर्ष झाली माझ्याकडे, अजून बैल आहे.
तो अजून आहे का? राजासोबत कधी पाहिला आहे का अशा शर्तीनं वगैरे?
नाही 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 नाही, खूप वर्ष आली, 18 वर्ष आले बैलाला.
खूप वर्ष आली त्या बैलाला.
बैल 18 वर्ष आजपर्यंत कुठलाच टिकलेला नाही, बैलाला तेवढं आयुष्य पण नाहीये.
हां, आणि आपण या नादात खूप आधीपासून आहोत. काय अनुभव सांगाल या बैलगाडी क्षेत्रातला?
अनुभव काय आता ठीक आहे ना, तुम्ही बघितलंच असेल ना, थोडं मागे जोशात असल्यामुळे त्यामुळे थोडंफार होतात काही गोष्टी. आता बऱ्याच नादामुळे शांतता पाहिजे, शांततेमध्ये खेळा सर्वांनी, आज बाकी काही नाही.
आणि एवढी दावणीला बैल आहेत, काय नवीन नवीन पिढ्या आता बैल घेत चालल्यात आणि आता खूपच बैल वाढत चालले आपले म्हणजे आपल्या इलाक्यात, तालुक्यात वगैरे, तर काय संदेश द्याल त्यांना, कशी ट्रेनिंग वगैरे असेल?
पण शर्यत तुम्ही संध्या आज ठीक आहे, शर्यत तुम्ही सर्वांशी करा, बाजूच्या गावात बैलांबरोबर करा, सगळ्यांशी करा, कोणीही करा, पण प्रेमाने करा. तुम्ही बादला घातला पाहिजे, माझी परत खेळा इकडे, हा खेळ खेळला नाही पाहिजे.
आणि लाराला कधी उतरवला मुंबईमध्ये?
काल आलाय आपल्याकडे.
काल आलाय का? नियोजन 3 महिने आधीच झालं होता?
1.5-2 महिन्या आधी झालं होतं नियोजन.
संबंध चांगले आहेत वरती का?
संबंध एकदम दोस्ती भावासारखे संबंध आहेत आमचे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.